काय म्हणणं आहे तुमचं?
खूपच बिकट अवस्था आहे. रस्त्यानं जा चालत जाण्यासाठी सुद्धा रस्ता नीट नाही. हा वाहनं तर तिकडेच गेले, नाल्या नाहीत, रस्ते नाहीत. रस्त्यानं पावसाळ्यामध्ये खूप पाणी असते, जाण्या येण्याचा खूप खूप नागरिकाला त्रास आहे. लवकरात लवकर हा रस्ता मंजूर होऊन हा रस्ता झाला पाहिजे अशी सर्व जनतेची अपेक्षा आहे.
अ, ये रास्ते
ये उदगीर में बड़ा ग्राम पंचायत है. ये रोड, ऐसा रोड उदगीर में कहाँ से नहीं. और इधर बहुत निष्काळजीपणा गया है. कितने पैसे उठाए, क्या क्या करे, क्या क्या नारला फोड़े.
कौन सी ग्राम पंचायत है?
हाँ, निडेबन ग्राम पंचायत है और इसकी बुरी हालत है. तुम देखो, ये रात का लोग गिरते, ये नाली में एक औरत गिरी थी यहाँ पर, ये नाली में शादी जा रही थी. तो ये अच्छा इंतजाम करना है गवर्नमेंट, निडेबन वाले, ये ग्राम पंचायत वाले करना है.
तुम्ही हर
तो हम गए थे हमारे साहब के तरफ, बनसोडे साहब तरफ, लातूर को. उन्होंने बोले, बघा, तुम्हाला सांगतो आम्ही, हे एरिया माझ्या अंडर नाही, हे ग्रामपंचायतचे लोक करावं.
करायचं.
हां.
तुम्ही ग्रामसेवकांना, उपसरपंचांना, सरपंचांना भेटलात का?
सगळं भेटले आम्ही. लातूरला बनसोडे साहेबाच्या घरी गेलो आम्ही.
तुम्ही टॅक्स कुठे भरता?
आम्ही निडेबनला जातो
त्यांना का विचारलो का तुम्ही?
नाही, हे इथं एक माणूस आहे ना, त्या कामापुरतं ते काय तेवढं आठ नंबर हे ते बेनाम्याची ही करून नोटा घ्यायचे कामाचे.
पावसाळ्यात लई कसरत करावं लागते या रस्त्यात.
तुम्ही कुणाला बोललात?
पंचायतला ते म्हणते करूत करूत, आता किती वेळेस तर जाऊन तर आम्ही हेच झालं सर, करतो म्हणतात तर नंतर नाही म्हणतात आता.
मी जवळपास चौदा वर्षाला इथं राहतोय. घर बनवलं क्रांतीनगरमध्ये, पाठीमागच आहे आणि दररोज माझे काय तर दहा चक्रा होतात. पण हे रोड आम्ही मंत्री साहेबाच्या घरी गेलो होतो लातूरला, ते जाऊन निवेदन दिलं, तर रेस्ट हाऊसवर तीन चार वेळेस आलो. फक्त आश्वासन देतात ते, पण काम पूर्ण झालेलं नाही. आणि तुम्ही पाहता दररोज.
दोनशे लोकांच्या सह्या देऊन आम्ही आय बीमध्ये या ठिकाणी पुरवठा केला. त्यांनी या रस्त्यासाठी दहा पण दहा लाखाची मंजुरी आम्हाला म पन्नास लाखाची मंजुरी दिलेली होती, परंतु ती अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. असं आम्हा सर्वांना फक्त आश्वासनं दिली जातात, पण आश्वासनाची पूर्तता केली जात नाही. हे आमचं या नगरीतील लोकांचं दुर्भाग्य आहे. आणि हा रस्ता, हा मूळ रस्ता कल्पना टाकीपासून जाणारा ग्रामपंचायतीचा जो रस्ता आहे, हा जवळपास कमीत कमी वीस फुटाचा रस्ता आहे, पण या ठिकाणी दहा फुटाचा रस्तासुद्धा शिल्लक राहिलेला नाही. चोहीकडून अतिक्रमण केलं जातं. निवडणुकीच्या पुढे मतासाठी राजकीय पुढाऱ्यांनी आपली पोळी भाजून घेण्यासाठी कुणालाही एक शब्द बोलत नाहीत आणि फक्त करतो म्हणून आश्वासनं देतात आणि करत नाहीत. ही आमची शोकांतिका आहे.
एका विषय आहे, तुम्ही ऐकलेलंच आहे. आदरणीय मंत्री महोदयांना पण अ, सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे. मंत्री महोदयांना पण अ, पन्नास लाख रुपये अ, काहीतरी मंजूर झालेले आहे, परंतु हा निधी तर वापरता अ, का वापरत नाही?
असं म्हटलं जातं, लहान मुलापासून ते पूर्ण बुजुर्गापर्यंत आदरणीय अ, बनसोडे साहेबांना विकास पुरुष, विकास रत्न अनेक उपाध्या त्यांना दिलेल्या आहेत आणि ते मान्य केलं पाहिजे. परंतु या ठिकाणी जर आपण बघितलं तर थोडंसं चित्र जरा अ, अ, वेगळं दिसतं. तर ह्या अ, जे निडेबन जे जे अ, भाग आहे याच्यावर अन्याय का करतात ते, तर कुठला राग आहे त्यांच्यामध्ये किंवा काय इथं त्यांनी कधी आलेलं नाही आहे किंवा बघितलेलं नाही आहे, ते थोडंसं तुमच्या माध्यमातून आदरणीय मंत्री महोदयांना थोडंसं अ, याच्यावरती आमची नम्र विनंती आहे. सर, इकडे बी तुम्ही बघा आणि हा पण भाग हा तुमच्याच एरियामधला आहे, तुमच्याच मतदारसंघामधला आहे. कारण.